बातमी. मालेगाव तालुक्यातल्या अंजन वडल्याला या गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. परिसरामध्ये शेतातून नदीसारखं पाणी वाहत असल्याचं पाहायला मिळतंय. पाडगण मोरगव्हाण शिवारामध्ये पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणावर साचलंय. पाऊस सुमारे 2 तास सुरू असल्यानं हाहाकार पाहायला मिळतोय. शेतातील माती सुद्धा वाहून गेली आहे. मालेगाव शहर आणि तालुक्यामध्ये मुसळधार पावसानं शेतकऱ्यांची तारांबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. ही दृश्य बघितली तर किती मोठ्या प्रमाणावर हा पाऊस मालेगाव तालुक्यामध्ये झाला याचा अंदाज आपल्याला येईल. हा कोणताही वडा किंवा ओढा किंवा नाला नाही आहे, तर शेतांमध्ये सुद्धा ओढ्या नाल्यांसारखं पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी योगेश खरे आपल्या सोबत आहेत. योगेश,
मालेगाव तालुक्यात ही घटना घडलेली आहे. संध्याकाळच्या सुमारास ज्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस अचानकपणे पडू लागला त्यावेळेस शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. मात्र पाऊस थांबेना आणि अखेर ढगफुटी झाल्यासारखी परिस्थिती जी होती ती आपल्याला नाशिकमध्ये मालेगावच्या परिसरामध्ये पाहायला मिळाली. मालेगाव तालुक्यातल्या एक 4 ते 5 गावांमध्ये हा पाऊस मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाला. तिसगाव, निमगव्हाण या ठिकाणी तर वीज पडून 2 बैल ठार झाले आणि एक जण जखमी या ठिकाणी झाला आहे. एकूणच चांदवड आणि मालेगाव तालुक्याच्या सीमेवर झालेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. हा सर्व जो परिसर आहे हा कांद्याचा परिसर आहे. कांदा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयार होत असतो. तयार झालेला कांदा या ठिकाणी वाहून गेलाय. त्यामुळे हिवरखेडे, पन्हाळखेडे, आसरखेडे अशा या सर्व गावांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे आता शेतकरी सरकारने पंचनामा करावा अशी मागणी या ठिकाणी करतात.
अगदी धन्यवाद योगेश दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 Taas.